माणगाव एसएस निकम इंग्लिश स्कूलमध्ये स्पर्धात्मक परीक्षेचा फाउंडेशन कोर्स सुरू. अधिकाधिक विद्यार्थ्यांनी कोर्सचा लाभ घ्यावा, नामदार अदिती तटकरे. माणगाव एज्युकेशन ट्रस्ट संचालित SS Nikam English School and Junior Science कॉलेजमध्ये चालू शैक्षणिक वर्षापासून वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट, रोहा यांच्या पुढाकाराने व रोटरी प्रतिष्ठान खेड व SS Nikam English school, Mangaon यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना JEE, नीट, CET, MPSC आणि UPSC यांसारख्या स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी करून घेण्यासाठी फाउंडेशन कोर्स सुरू करण्यात आला आहे. या कोर्सचा माणगाव व तळा तालुक्यातील अधिकाधिक विद्यार्थ्यांनी लाभ घेऊन आपले भवितव्य उज्ज्वल करा, असे आवाहन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार अदिती तटकरे यांनी केले. माणगाव निकम इंग्लिश स्कूलमध्ये ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वरील स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करता यावी यासाठी हा फाउंडेशन कोर्स दिनांक 16 जूनपासून सुरू करण्यात आला आहे. या कोर्सचा शुभारंभाचा कार्यक्रम 16 जूनला होणार होता, पण अहमदाबादमध्ये घडलेल्या विमान दुर्घटनेमुळे हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 20 जून रोजी कुणबी भवन, माणगाव येथे नामदार अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास रोटरी प्रतिष्ठान खेडचे अध्यक्ष बिपिन पाटणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, तालुका अध्यक्ष काका नवगणे, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, तहसीलदार दशरथ काळे, संस्थेचे पदाधिकारी सुभाष मेहता, advocate Prakash okay, Amol Kulkarni, doctor Ketan Nikam, advocate Rahul okay, Sampada Kulkarni, प्राचार्य संगीता कोकाटे, उपनगराध्यक्ष हर्षदा काळे, माजी सभापती संगीता बक्कम, माजी नगराध्यक्ष योगिता चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उबारे, संदीप खरंगटे, दिलीप जाधव, केंद्रप्रमुख शंकर शिंदे, सोशल मीडियाच्या किशोरी हिरवे, नगरसेविका सुविधा खैरे, लक्ष्मी हिलम, युवा नेते सिद्धांत देसाई, चेतन गवाणकर, संताजी पवार, उणेगावचे माजी सरपंच राजेंद्र शिर्के आदींसह शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. या कोर्सची फी दर महिन्याला नाममात्र 500 रुपये असून या कोर्सच्या अभ्यासक्रमामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र व गणित या विषयांचा समावेश असून हा कोर्स इंग्रजी, मराठी आणि उर्दू माध्यमातील इयत्ता आठवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी असल्याची माहिती स्कूलच्या प्राचार्या संगीता कोकाटे यांनी दिली. या कार्यक्रमात नामदार अदिती तटकरे यांच्या हस्ते JEE, नीट, CET परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेले माणगाव तालुक्यातील विद्यार्थी यश माळी व तन्वी जैन तसेच क्लॅट परीक्षेत राष्ट्रीय स्तरावर यश संपादन करणारा विद्यार्थी वेदांत ओक यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्कूलच्या शिक्षिका विभावरी जाधव व आभार प्रदर्शन स्कूलचे कोऑर्डिनेटर प्राध्यापक विजय पाईकराव यांनी केले. हा कोर्स सुरू करण्यासाठी रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे, नामदार आदिती तटकरे व तटकरे कुटुंबियांनी विशेष सहकार्य केल्याबद्दल त्यांचे माणगाव एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मदन निकम यांनी विशेष ऋण व्यक्त केले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.